काल मंत्री प्रताप सरनाईक यांनी परळ बस डेपो स्थानकामध्ये धाड दिली आणि तिथे त्यांना दारूच्या बाटल्या सापडल्या. त्यांनी तिथल्या तिथे काही कर्मचारी आहेत त्यांना निलंबित देखील करण्याचे आदेश दिले ऑन the spot.
मी प्रताप सरनाईकांच्या बाबतीत ते माझे मित्र आहेत, आमचं बोलणं होत असतंय, परंतु प्रताप सरनाईकांना मी ह्यापूर्वी एक दोन वेळेस सांगितलंय की प्रताप सरनाईकजी आपण जे आहेत मंत्री आहात, आता आपण अत्यंत जिम्मेदारीनं एखादं आदेश आणि एखादं वक्तव्य केलं पाहिजे. ही वेळच आलेली आता सांगण्याची. अगोदर आम्ही व्यक्तिगत सांगितलं, पण आज मी माध्यमांसमोर सांगत आहे. मला सांगा प्रताप सरनाईकजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्यावेळेस सातवा वेतन आयोग देण्याच्या बाबतीतला विचार समोर आला. पहिल्या म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची सभा आझाद मैदानात होती, तेव्हा सातवा वेतन आयोग देण्याच्या बाबतीत उदय सामंत साहेबांना विचारा की काय भूमिका होती स्टेजवर जाऊन भाषणापर्यंत. ते तर तुम्ही देत नाही. तुम्ही कष्टकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगता पैसे नाही, पण पैशांची तरतूद करून घेता येत नाही. मी टीका करत नाही, मी टीका करत नाही. तुम्ही मागे सुद्धा ज्या पत्रकार भगिनींनी प्रश्न विचारला त्या भगिनींच्याच चॅनल समोर एक इंटरव्ह्यू आला होता. तुम्ही त्यावेळेस प्रभू श्री रामांच्या बाबतीमध्ये टर उडवली होती, टर उडवली होती, टर उडवली होती. ते तुम्ही त्यांच्याच याच्यातून बघा की प्रभू श्री रामांच्या बाबतीमध्ये जय जयकार कसं सदावर्ते करतात. <clears throat> एक टर उडवल्यासारखं बोलले होते. तेव्हा आम्ही तुम्हाला असं म्हणालो होतो की प्रभू श्री रामांच्या देशात, भगवान गौतम बुद्धांच्या देशात, महावीरांच्या देशात ठीक आहे, आणि तेव्हा तुम्हाला आम्ही सांगितलंही होतं. परंतु तुम्ही आता कष्टकऱ्यांचा अपमान करायला निघालात. मला हे सांगा, तुम्ही विचारलंय का मॅनेजिंग डायरेक्टर साहेबांना की थेट निलंबित करता येते का? विचारलंय का तुम्ही मॅनेजिंग डायरेक्टर साहेबांना <clears throat> आमच्या ड्रायव्हर साहेबांना निलंबित करता येते का? कायद्याची संहिता आहे की नाही? कायद्याची संहिता आहे की नाही? जिथं जायचं तिथं ही घाण घाण आहे. मंत्री आहात ना, तरतूद करा ना. मला सांगा, तुम्ही काल बुटा घालून सन्माननीय पत्रकार महोदया ज्या आहेत ज्या चॅनलच्या त्या तिथे रिपोर्टिंग करत होत्या. आम्ही जिथं झोपतोत माझा कष्टकरी त्या रूममध्ये, मला म्हणायचं नाही त्यांनी माफी मागावी, त्याचं त्यांना मी ध्यान करून देतो की सगळ्यांच्या त्यांच्या पायामध्ये बुटं होते आणि ती रूम होती ती माझ्या कष्टकऱ्यांची झोपण्याची निवासाची होती. आणि तुम्ही म्हणता उकंड्यामध्ये बॉटल सापडल्या, उकंड्यामध्ये बॉटल सापडल्या, माझ्या कष्टकऱ्याच्या आहेत का उकंड्यातल्या बॉटल? माझ्या कष्टकऱ्याच्या आहेत का उकंड्यातल्या बॉटल? माझे कष्टकरी कशासाठी टार्गेट? माझ्या कष्टकऱ्यांना सातवा वेतन आयोग द्या. आणि त्या पुढे जाऊन सांगतो, आज मी नम्रपणे, तुम्ही आजच्या दिवशी या देशातल्या सगळ्यात मोठ्या उत्सवाच्या दिवशी मी सांगतो, प्रताप सरनाईकजी, हेच ते एसटीतले कष्टकरी आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेच्या विचाराला त्यांच्या पिछाडावर लात मारून हकाललेला आहे, पिछाडावर लात मारून हकाललेला आहे. तुमच्यात जर दम असेल तर अगोदर सातवा वेतन आयोग द्या आणि माझ्या मराठा ड्रायव्हर साहेब, कंडक्टर साहेबांची हेळसांड थांबवा. प्रताप सरनाईकजी, सगळ्यात जास्त मराठा समाजाच्या ड्रायव्हर आणि कंडक्टरांवर तुमच्या काळात अन्याय होत आहे. नावांची यादी वाचून दाखवू शकतो. आणि तुम्हाला सांगायचंय, तुम्ही मंत्री आहात, आजच्या दिवशी तुम्ही ते द्रोह करायला जाऊ नका. <clears throat> आम्ही तुम्हाला सूचना करत आहोत, PPP नावाखाली तुम्ही 40 डेपो 99 वर्षासाठी देत आहात. त्याचा अर्थ कायमस्वरूपी जिथं कष्टकऱ्यांचे फलाट म्हणतात, गाडी बस लागणारे, ते फलाट नाहीसे होणार. आणि तुम्हाला सांगतो प्रताप सरनाईक, प्रताप हक्कानं सांगतो मित्र म्हणून, इतिहासात असा मंत्री म्हणून नोंद होईल की एसटीतले डेपो विक्री, एसटीतले डेपो विक्री करणारा मंत्री, एसटीतले डेपो विक्री करणारा मंत्री अशी ओळख होता कामा नये. प्रताप, मित्रत्वाचा सल्ला आहे, PPP रद्द करा. आणि तुम्हाला सांगतो, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या आणि माननीय आमचे आमदार, मुंबई बँकेचे अध्यक्ष आणि राज्य संघाचे अध्यक्ष आपले प्रवीण दरेकर साहेब यांनी सेल्फ डेव्हलपमेंट आणलं. तुम्ही 40 डेपो जे कष्टकऱ्यांचे काही एकर आहेत ते कोणाच्या तरी घशात घालायच्या भानगडीत पडू नका. सेल्फ डेव्हलप करा. 5 वर्षामध्ये ते घेतलेलं कर्ज नील होत आहे. आणि आमच्या कष्टकऱ्यांना तुम्ही वारंवार सांगताय की ड्रायव्हर, कंडक्टर, मेकॅनिकल लोकांचे देणे आहेत. कसले देणे, किती देणे आहेत? तुम्ही राज्य सरकार म्हणून, तुम्ही मंत्री म्हणून तुमच्या दम नाही का? तुमच्या दम नाही का? तुमच्या दम नाही का? तुमच्या दम नसेल तर सांगा, पैशाची तरतूद होऊ शकत नाही. अरे घरामध्ये अडचण आहे म्हणून घर विक्रीला निघत नाही. एसटी महामंडळाचा डेपो हे घर आहे कष्टकऱ्याचं, कष्टकऱ्याची इज्जत आहे, कष्टकऱ्याची इब्रत आहे. त्या इब्रतीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक तुम्ही जाऊ नका. मी तुम्हाला मित्रत्वाचा सल्ला देत आहे, हे तुम्हाला महाग पडेल. आणि त्यातले त्यात मराठा कष्टकरी जे माझे ड्रायव्हर साहेब आहेत, कंडक्टर साहेब आहेत, त्यांची यादी आहे माझ्याकडे. मी तुम्हाला मेसेज पाठवून कळवलेलं आहे की मराठा ड्रायव्हर साहेब, कंडक्टर साहेब, मेकॅनिकल साहेबांना.